Audio Jungle. Audio Jungle. Nagpur जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील कोतवालबर्डी येथील स्फोटके बनवणाऱ्या कंपनीत स्फोट झाला, ज्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला तर आठ जण गंभीर जखमी झाले. घटनेच्या दुसऱ्या दिवशी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्फोटाच्या ठिकाणी भेट दिली. भेटीदरम्यान बावनकुळे यांनी आरोपींवर कठोर कारवाई करण्याबाबत बोलले, तर त्यांनी बाधित लोकांना सरकारकडून आर्थिक मदतीची घोषणाही केली. रविवारी नागपूर जिल्ह्यातील काटोल तहसीलमध्ये असलेल्या एका फटाक्याच्या कारखान्यात स्फोट झाला, ज्यामध्ये दोन कामगारांचा मृत्यू झाला तर आठ जण गंभीर जखमी झाले, ज्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली. बावनकुळे म्हणाले की, अग्निशमन विभागाने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी काम थांबवण्याचे आदेश दिले होते, पण तरीही येथे काम सुरू झाले होते. आम्ही या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. ते दोन दिवसात पूर्ण होईल आणि जो कोणी दोषी आढळेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. भेटीदरम्यान बावनकुळे यांनी कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांची आणि पीडितांच्या कुटुंबियांचीही भेट घेतली. या काळात बावनकुळे यांनी कामगारांचे म्हणणे ऐकून घेतले आणि सर्वांना न्याय देण्याचे आश्वासन दिले. यासोबतच त्यांनी अपघातात मृतांना आणि जखमींना सरकारकडून आर्थिक मदत देण्याबाबतही सांगितले.
कोतवाल बर्डीमध्ये काल जो स्फोट झाला दीड वाजता, एशियन फायरवर्क नावाची ही कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये जो स्फोट झाला, मळावी आणि रजक हे दोन काम करणारे कामगार स्फोटात मृत्युमुखी पडले, तीन जखमी आहे, त्यांची जखमीची उपचार सुरू आहे. पण या ठिकाणी महत्त्वाचं असं आहे की एक जुलै दोन हजार चोवीसला फायर सेफ्टी डिपार्टमेंट, जे काही इंडस्ट्रियल डिपार्टमेंट, सर्वांनी या कंपनीला क्लोजर नोटीस दिली होती, बंद करण्याची नोटीस दिली होती. नोटीस दिली असताना सुद्धा ही फायर इंडस्ट्री सुरू होती. खरं तर हा फार मोठा गुन्हा आहे आणि त्यामुळे कडक कारवाई पोलिसांनी केली आहे. कलेक्टरच्या इन्स्पेक्शन आणि इन्क्वायरी सुरू झाली आहे. मला वाटतं की याच्यामध्ये आम्ही आता पूर्ण संपूर्ण ही चौकशी करणार आहोत आणि जे जे दोषी आहेत, म्हणजे मॅनेजर असतील, मालक असतील, सर्व मालकच दोषी असतो आणि मॅनेजरही दोषी आहे, या सर्वांवर कडक कारवाई करण्याची शासनाने निर्देश दिले आहे. परिवारालाही त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न आमचा आहे. शासनाकडूनही त्या परिवाराला मदत करण्याचाही आम्ही सुरू केलेला आहे. पण दोष पूर्ण इंडस्ट्री चालवणे आणि ही कंपनी चालवणे यामध्ये हा फार मोठा दोष आहे आणि त्यामुळं याच्यावर आता पुढे इन्क्वायरी होऊन आम्ही
Audio Jungle. Audio Jungle.